हाय हॅलो नमस्कार मंडळींनो, सर्वांचे स्वागत आहे Sujata Palve Kitchenमध्ये. आज श्रावण सोमवार, सर्वांना श्रावणी सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. श्रावण महिना हा व्रतवैकल्यांचा महिना. या महिन्यात अनेक सण येतात. काही व्रत करायचे असेल तर हा महिना महान मानला जातो. या महिन्यापासून सणाची सुरुवात होते. अनेक जण उपवास करतात. श्रावण सोमवार, श्रावण शनिवार असे आपण उपवास करतो. शनिवार हा सहसा स्त्रिया पाळत नाहीत, पण श्रावणातला शनिवार हा स्त्रीसुद्धा पाळू शकते आणि ती उपवास करू शकते. अनेक जण मंदिरात किंवा घरी शंकराच्या पिंडीवर बेलपत्र, दू दूध, फुलं वाहून पूजा करतात. तर सोमवारच्या उपवासाला भगर चालत नाही, त्याला फळं किंवा साबुदाणा चालतो. तर आपण सुद्धा साबुदाणा खिचडी त्याबरोबर शेंगदाणे शेंगदाण्याचं झिरकं करणार आहोत. तर आपण त्याची रेसिपी पाहूया. आता आपण त्याच्यासाठी साबुदाणा जे घेतलेला आहे हा एक कपभर साबुदाणा आपण कच्चा घेतलेला होता आणि तो मी भिजवून घेतलेला आहे. हा तर तो डबल झालेला आहे. एक वाटीचा आपण केला भिजवला होता, तो आता दोन वाट्या झालेला आहे. आता इथे मी मध्यम आकाराचे दोन बटाटे मी शिलू म्हणजे उकडून घेतलेले आहे आणि त्याची एक साल काढून घेतलेली आहे. त्याचबरोबर खिचडीसाठी आपल्याला शेंगदाणे असे जाडसर वाटून घ्यायचे आहे. त्याचबरोबर इथे साखर, मीठ, इथे आहे हा मिरचीचा ठेचा, ह्या मिरच्या मी क्रश करून घेतलेल्या आहे. त्याचबरोबर इथे शेंगदाण्याच्या झिरक्यासाठी मी हे शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहे. तुम्ही पाणी टाकूनसुद्धा वाटू शकतात. आणि आपल्याला करण्यासाठी तेल, कारण मी तेल वेगळं घेतलेलं आहे, कारण आपल्याला उपवासाला ते चालत नाही, म्हणून आपण हे वेगळं तेल घेतलेलं आहे. आणि हा चमचा. तर आता आपण चालू सुरुवात करूया तर शेंगदाण्याची खिचडी. तर आता आपण सर्वप्रथम गॅस लावून घेऊया आणि झिरकं करून घेऊया. त्यासाठी मी इथे कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. साधारणतः एक चमचाभर इतकं तेल मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि ते थोडंसं गरम होऊ देऊया. आता त्यात आपण मिरचीचा क्रश आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत, कारण त्याच्यामध्ये जिरे जर टाकायचे असतील तर तुम्हाला चालत असतील तर तुम्ही जिरे पण टाकू शकता.
आता मला चालत नाही म्हणून मी त्याच्यात जिरे टाकलेले नाही. इथे एक एक चमचाभर इथे मी क्रश केलेली हिरवी मिरची टाकलेली आहे. ते आता हलवून घ्यायची. थोडीशी भाजली गेली की त्यामध्ये आपण दोन तीन बटाटे टाकून देऊया. ते पण त्याच्यामध्ये हलवून घेऊया, ते पण परतले जातील. आता त्याच्यामध्ये हे बारीक केलेले शेंगदाणे आहे, हे साधारणतः आपल्या आवडीनुसार आपण टाकायचे आहे. आता हे मी कच्चेच वाटलेले आहे, हे व्यवस्थित भाजून घ्यायचे. त्यामध्ये आता आपण थोडंसं पाणी टाकून देऊया. आपल्याला जितका रस्सा आपल्याला हवा असेल तितका आपण त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता चवीनुसार मीठ, साधारणतः पाव चमचा इतकं मी मीठ टाकलेलं आहे आणि थोडी साखर टाकूया. साधारणतः अर्धा चमचा इतका साखर टाकलेली याच्यामध्ये. थोडा लिंबाचा रस टाकूया आपण, थोडा लिंबाचा रस, कारण खिचडीसोबत खाण्यासाठी हे खूप मस्त लागतं. थोडं घट्ट झालेलं आहे, मी थोडं पाणी वाढवते अजून. आता याला उकळी येऊन देऊया, कारण शेंगदाणे आपण कच्चेच वाटून घेतलेले होते, त्याच्यामुळे दाटसरपणा येतो. जर भाजलेले जर असतील तर त्याचा खमंगपणा येतो, पण तो थिकनेस त्याला येत नाही. तर थिकनेससाठी आपण कच्चेच वाटून घ्यायचे आणि परतून घ्यायचे त्याला, म्हणजे ते भाजले जातात. आता गॅस थोडा बारीक करूया आणि त्याला एक दोन मिनटं आपण उकळी उकळी येऊ देऊया. साधारणतः एक मिनिट झालेला आहे. तर आपलं हे व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. तर आता आपण ते काढून ठेवूया आणि आपण खिचडी करून घेऊया. इथे आपण दुसरी कढई आपण ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये आपण थोडं तेल टाकून देऊया. आता एकदम तेल टाकायचं नाही, तर त्याला जसं आवश्यकता असेल तसं आपण तेल वाढवायचं आहे.
तरी साधारणतः मी दोन ते तीन चमचे म्हणजे पोहे खाण्याच्या चमच्याने मी ते तेल टाकलेलं आहे. तर आता त्याच्यामध्ये आपण क्रश केलेली हिरवी मिरची पण त्याच्यात टाकूया. आता याला तुकडे पण करून टाकू शकता तुम्ही किंवा अशी क्रश पण केलेली चालते. तिखटपणानुसार तुम्ही मिरची वापरू शकता. आता यामध्ये मी सगळी मिरची टाकून देते. कढई आपली गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये आपण मिरची टाकून थोडं परतून घेऊया. त्यामध्ये मिरची थोडीशी तळून घ्यायची ती, कारण ती आपण कच्चीच वाटलेली असते ना. तर ही थोडीशी झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे बटाटे टाकून देणार आहोत. गॅस कमी करायचा आहे आणि सगळे बटाटे टाकून द्यायचे. म्हणजे साधारणतः दीड बटाटा हा याच्यामध्ये आपण टाकून देणार आहोत. आणि तोही कारण मी हा शिजवून घेतलेला बटाटा आहे, तर हा शिजवताना आपण पाण्यात शिजवायचा नाही, तर वाफेवर शिजवायचा हा बटाटा, कारण त्याच्यामध्ये खूप असं पाणी जात नाही आणि मग त्याचे मस्तपैकी अशा फोडी होतात. कारण बटाटा जास्त शिजवल्यामुळे त्याचा लगदा होऊ शकतो. तर हा पण त्याच्यामध्ये परतून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये आपण हे जाडसर कुटलेले शेंगदाणे आपण टाकणार आहोत, तेही आपण परतून घ्यायचे. त्याच्यामध्ये तेल थोडं कमी वाटतंय तर आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. साधारणतः दोन चमचे इतकं तेल मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. ही भाजून घेतलेली शेंगदाणे आहेत तर ते आपण टाकलेले आहे त्याच्यामध्ये. आणि झिरक्यासाठी मी कच्चेच वाटलेले आहे. आता याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीर वगैरे पण टाकू शकता, तुम्हाला चालत असेल तर जिरे टाकू शकता, पण काहींना चालत नाही तर ते स्किप केलं तरी चालेल. आता त्यामध्ये आपण हे भिजवलेला साबुदाणा आहे, तर हा साबुदाणा हा भिजवताना आपण एक पेजभर आपण म्हणजे साबुदाणा जेवढा असेल त्याच्यावरती आपण इतकंसं पाणी वाढवायचं टाकायचं आहे वाढवा, आणि ते साधारणतः चार ते पाच तास आपण भिजवून घेतलेले आहे, किंवा रात्री तुम्ही भिजवून घेऊ शकता किंवा दोन तीन तास आपण त्याला भिजवून घेऊ घेऊ शकतो. आणि मग ते असे बोटाने चेपले जातात, हे पहा अशा पद्धतीने, आणि ते मोकळे होतात. म्हणजे आधी धुवून घ्यायचे आणि मग नंतर त्याच्यामध्ये पाणी टाकून द्यायचं त्याच्यात.
त्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ टाकूया. तर साधारणतः आपण अर्धा चमचा इतकं मीठ टाकून दिलेलं आहे. आता याच्यामध्ये मीठ जास्त टाकायचं नाही, कारण साबुदाणा मीठ ओढत नाही. आता त्याच्यामध्ये आपण एक चमचाभर साखर टाकून देऊया, कारण ती सगळीकडे अशी लागते. माझ्या लहानपणी आम्हाला श्रावणी सोमवारची सुट्टी असायची, म्हणजे अर्धी शाळा असायची. तर त्याच्यामध्ये आपण म्हणजे त्याच्यामध्ये आम्हाला खूप आनंद व्हायचा, कारण तिथे जत्रा भरायची, श्रावणी सोमवारची जत्रा भरायची. तिथे मंदिर होतं ना छोटंसं, तर त्या मंदिरामध्ये जत्रा भरायची. तर तिसऱ्या सोमवारी आम्हाला पूर्ण दिवस सुट्टी असायची, कारण तिथे जत्रेला आम्हाला घेऊन जायचे शाळेतून. तर तिथे अनेक कार्यक्रम व्हायचे, म्हणजे डबा घेऊन जायचा, पायी पायी जायचो आम्ही, कारण त्यावेळेस रिक्षा वगैरे अशा काहीच नव्हत्या ना. आता ही मस्त अशी मोकळी होते. आता याला थोडीशी वाफ आणूया, झाकण ठेवूया आणि वाफ आणूया. आता याच्यामध्ये लिंबू पिळून घेऊया आधी आणि मग वाफ द्यायला ठेवू. थोडं आपण लिंबू पिळून घेतलेला आहे. आंबट, गोड आणि तिखट या सगळ्या चवी याच्यामध्ये आलेल्या आहे. आता हे हलवून घेऊया. वाफ येण्यासाठी आपण त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. तर साधारणतः एक मिनिटभर आपण वाफ आणूया. आता हे एक मिनिट झालेलं आहे. आता बघूया आपण उघडून. आता खिचडी झालेली आहे हे ओळखायचं कसं, तर त्या साबुदाण्याचा पूर्ण रंग हा बदलून जातो. म्हणजे पांढरे जे असतात साबुदाणे ते छानपैकी असे येलोइश होतात. तेव्हा समजायचं की आपली खिचडी तयार झाली आहे. तर आता ही खिचडी तयार झालेली आहे, हे मी सर्व करते. ही तयार झाली आहे आपली खिचडी आणि झिरकं. तर ते मी लिंबाबरोबर मी सर्व केली आहे, तुम्ही दह्याबरोबर पण सर्व करू शकता. आता ही रेसिपी खूप सोपी आहे आणि छान पण आहे आणि सात्विक आहे. घर घरी केलेली ही शुद्ध असते आणि जर आपण बाहेरनं मागवली तर ती व्यवस्थित नसते. तर रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून माझे जे नवीन व्हिडिओ येतील त्याचं पहिलं सगळ्यात प्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.